नमस्कार, मी Ashvin Deshpande. वास्तवाचा स्वीकार करण्याची 5 मुख्य तत्व आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माणसाला आत्मविश्वास आवश्यक असतो. माणसाला आपण खरंच आत्मनिर्भर आहोत हे वास्तव मान्य करावं लागेल. माणसाला हे मान्य करावं लागेल की आपण आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगलेलो आहोत आणि आपल्या या जगण्यामागे आपलेच स्वतःचे हेतू, आपलेच स्वतःचे उद्दिष्ट, आपलीच स्वतःची कर्म आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याच भावभावनांचं वर्तन कारणीभूत आहे. या 5 गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत ज्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आज, जे वास्तव तुम्हाला मान्य करावंच लागेल अशा या 5 गोष्टी कुठल्या कुठल्या. नंबर 1, तुम्ही स्वतःला निर्माण केलेलं आहे, आत्मनिर्मित आहात. नंबर 2, तुम्ही कृती करण्यासाठी सदैव तत्पर होतात. नंबर 3, संकल्प तुमचा, सातत्य तुमचं. नंबर 4, तुम्ही कधीच कुणाचाही पाठिंबा मिळवून यशस्वी झालेला नाहीत आणि तुम्ही मानलेलंच आहे की यश मिळवण्यासाठी प्रयोग करावे लागतात, म्हणजेच अपयश मिळू शकतं. तर या 5 गोष्टी तुमच्या पूर्णपणे लक्षात, ध्यानात ठेवा. हे वास्तव तुम्हाला स्वीकारावं लागेल की तुम्ही आयुष्यामध्ये जे निर्णय घेतले, तुम्ही आयुष्यामध्ये तुमच्या परिस्थितीचा जो आढावा घेतला, तुम्ही आयुष्यामध्ये जी पावलं उचलली ती संपूर्णतः तुमच्या स्वतःच्या अंतःप्रेरणेवर निर्भर राहत पावलं उचललेली आहेत. म्हणजे पहिला जो पॉईंट मी सांगतोय तो हा आहे की you are a self made person. आणि हे जर का वास्तव तुम्ही स्वीकारलं तर तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या अपराधी भावना ज्या आहेत त्या तिरोहित होतील, निघून जातील. की मला याने घडवलं, मला त्याने घडवलं, मला माझ्या गुरुनी घडवलं, मला माझ्या मार्गदर्शकाने घडवलं, माझ्या आईने घडवलं, मला माझ्या वडिलांनी घडवलं. या सगळ्यांनी तुम्हाला काही ना काहीतरी प्रेरणा दिली, पण तुम्ही जर का घडायलाच तयार नव्हता, तुमची जर का माती लवचिकच नव्हती, तर तुमचा घडण्याचा विषय निर्मितच होत नाही. म्हणजे सरते शेवटी लक्षात घ्या, विनाकारण विपर्यास करू नका. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की या आपल्याला घडवणाऱ्या आपल्या बाहेरच्या सगळ्या घटकांचा निश्चितपणे सहभाग होता, पण आपल्या मान्यतेशिवाय नाही. तुम्ही हे मान्य केलं, त्या लोकांकडनं जे हवं ते जसं अमृत सागर मंथनामधून अमृत निघतं, तसं तुम्ही या सगळ्यांच्या शिकवणीमधनं स्वतःसाठी काहीतरी शिकवण घेतली आणि घडवलं मात्र स्वतःला तुम्हीच. हे वास्तव तुम्हाला निश्चितपणे आत्मविश्वास देणारं असणार आहे. याचा अर्थ हाही नाही, लक्षात घ्या, की तुम्ही तुमच्या गुरूंच्या बाबतीत, मार्गदर्शकांच्या बाबतीत, आईवडिलांच्या बाबतीत, मोठ्या थोरल्या व्यक्तींच्या बाबतीत उपकृत असू नये. उपकृत असा, परंतु सगळंच्या सगळं क्रेडिट अति उदारमतवादीपणे त्यांना देऊन तुम्ही स्वतःचं खच्चीकरण करतात, ही गोष्ट मात्र पक्की ध्यानात ठेवा. म्हणून ज्या क्षणी तुम्हाला हे माहीत होईल की you are because of your own motivation, your own thinking, तुम्ही जे काही आज घडलेले आहात ते निव्वळ स्वतःच्या अंतप्रेरणेने आणि स्वतःच्या त्या मूळ निर्णय क्षमतेमुळे आहात, तुम्हाला निश्चितपणे खूप रिलीफ वाटेल. दुसरा मुद्दा, तुम्हाला तुमच्या कर्तबगारीवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. कर्म तुमचेच आहेत आणि कर्माची मूलतः तुमच्या मनाच्या त्या भूमीवर बीज तुम्हीच पेरलीत. ॲक्च्युअल काम खरं खरं सांगा कोणाला करावं लागतं? There is a team which comes later. आपल्या आयुष्यामध्ये आपला संघ नंतर येतो, आपली टीम नंतर येते, परंतु सुरुवातीचं सगळं कर्म आपल्याला करावं लागतं. आणि कर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते विचार कर्म. आणि या विचार कर्मामध्ये क्लॅरिटी आणणं, या विचार कर्माची योग्य वेळ, योग्य दिशा आणि योग्य दशा तुम्हीच निश्चित केलेली असल्यामुळे तुमच्या कर्मांना तुम्ही जबाबदार आहात आणि कर्म तुम्ही केलेली आहेत हे तुम्हाला ध्यानात घ्यावंच लागेल. निश्चित आहे, कारणं सांगून कोणी मोठं होत नाही. कर्म तर करावेच लागतात, कर्तव्य तर पार पाडावेच लागतात, जबाबदाऱ्या तर घ्याव्याच लागतात. आणि मुख्य म्हणजे आपल्याला हे सगळं करत असताना हसतमुखाने आलेल्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं आणि या परिस्थितीला आपल्या ताब्यातही ठेवावं लागतं. हे तुम्ही केलेलं आहे.
जेव्हा आपण इतरांनी आपल्या आयुष्यात केलेल्या योगदानाबद्दल त्यांचं त्यांचं ड्यू क्रेडिट त्यांना देऊ, तेव्हा आपल्याला स्वतःला सुद्धा तिथे उपस्थित ठेवायचं आहे आणि स्वतःला सुद्धा क्रेडिट द्यायचं आहे की कर्म माझे म्हणूनच माझं आज हे नशीब घडलेलं आहे जसं घडलेलं आहे. मुद्दा क्रमांक 3, जे काही कर्म तुम्ही करता त्यात सातत्य ठेवायचं असेल तर संकल्प कोणाला करावा लागतो सांगा बघू? अर्थातच आपल्याला. मनाचं, विचारांचं, कर्माचं आणि आपल्या उद्दिष्टाच्या दिशेने जाण्याचं सातत्य, वारंवारिता आपल्याला स्वतःच्या आयुष्यात मेंटेन करावी लागतेच. आपण आज जे आहोत ते तो संकल्प क्षीण असला असता तर मन भटकलं असतं, दुसरंच काम हाती घेतलं असतं, हे ध्यानात ठेवा. म्हणजे तुम्हाला त्या मार्गावर सातत्याने ठेवण्यासाठी तुमचा मनाचा दृढतेचा खूप मोठा योगदानाचा विषय जर का वास्तव भान ठेवून तुम्ही ॲक्सेप्ट केला तर तुम्हाला हे निश्चितपणे आत्मविश्वास वृद्धी करणार आहे की तुम्ही निश्चय करू शकता आणि त्यावर दृढ पण राहू शकता. चौथी गोष्ट, तुमच्या आयुष्यात तुम्ही जर का काही महत्वाकांक्षा बाळगली असेल तर त्या महत्वाकांक्षेला बळ देण्यासाठी तुमचीच इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे. इतर लोक त्यांचा पाठिंबा, त्यांचा सपोर्ट तुम्हाला मिळावा हे खरं तर अभिप्रेत आहे, पण तो मिळाला नाही तरीसुद्धा तुमच्या स्वप्नांचा चुराडा न करता, तुमच्या महत्वाकांक्षेपासनं कुठेही विचलित न होता तुमचा मार्ग, तुमचा हेतू, तुमचं उद्दिष्ट, तुमची कर्म तुम्ही एका दिशेने व्यवस्थित ठेवल्यामुळे तुम्ही जिथं आहात तिथं आहात. आणि पाचवं वास्तव सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रयोगशीलता निश्चितपणे ठेवावी लागेल. नवनवीन पद्धतीने वर्तमानाला सामोरं जावं लागेल. यावरचा सेपरेट व्हिडिओ जरूर बघा. आणि जो माणूस रिस्क घेतो, जोखीम पत्करतो, प्रयोग करतो, त्या माणसामध्ये ती जी वृत्ती आहे जोखीम पत्करण्याची, त्यालासुद्धा आपण पत्करलत म्हणून आपण इथपर्यंत पोचला आहात. तुमच्या जोखीमा कदाचित थोड्याशा तुमच्या दृष्टीने कमी मूल्याच्या असतील, पण जोखीमेचं मूल्य नसतं. जोखीम ही प्रत्येक माणसाला थोडी असो मोठी असो घ्यावीच लागते आणि ती घेतल्यामुळेच आपण तिथपर्यंत पोचलो आहोत. ही बाब कृपया ध्यानात ठेवा. आणि प्रगतीचा खरा मार्ग जोखीम घेण्यात आणि प्रयोगशीलतेमध्ये आहे, ही गोष्ट तुम्हाला मान्य करावीच लागेल.